एकोणीसशे एकाहत्तरच्या युद्धानंतर पाकिस्तानाच्या रावळपिंडी शहरामध्ये भारताच्या बारा पायलटांना कैदी म्हणून ठेवलं होतं. पण भारताचे तीन बहादूर pilot flight lieutenant Dilip Parulkar, flight lieutenant M S Grewal आणि फ्लाइंग ऑफिसर हरीश सिंहजी पाकिस्तानच्या या तुरुंगाला तोडून परत आपल्या मायभूमीकडे परतण्यासाठी आपला जीव पणाला लावण्यासाठी तयार होते. त्या तिघांकडे ना शस्त्र होतं, ना योग्य नकाशा आणि ना बाहेरून कोणतीही मदत. पण तरीही आपला जीव धोक्यात घालून हे तिघे भारतीय पायलट अनेक महिन्यापासून तुरुंगाच्या अंधाऱ्या भिंतीच्या आतून पळून जाण्यासाठी एका अशा योजनेवर काम करत होते जी पाकिस्तानच्या गुप्तचर यंत्रणेचा पाया हादरवून टाकणारी होती. तेरा ऑगस्ट एकोणीसशे बहात्तर रोजी जेव्हा पाऊस खूप पडत होता आणि अंधार खूप दाट होता, तेव्हाच हे तिन्ही पायलट पाकिस्तानाच्या त्या सुरक्षित तुरुंगाची अठरा इंच जाड भिंत तोडून पाकिस्तानी सैनिकांच्या नाकावर टिचून पळून गेले होते. ही काही फिल्मी कहाणी नाही, तर ही खरी गोष्ट आहे भारताच्या त्या तीन बहादूर पायलटांची. चला तर जाणून घेऊया की हे कसे भारताचे तीन वाघ पाकिस्तानाच्या High Security तुरुंगातून पळून जाण्यात यशस्वी झाले आणि ते परत भारताच्या भूमीवर पोहोचू शकले की नाही. तीन डिसेंबर एकोणीसशे एकाहत्तर रोजी पाकिस्तानने भारतावर हल्ला केला. दोन्ही देशांमध्ये एक प्रचंड युद्ध सुरू झालं. हवाई युद्धात लाहोरच्या पूर्वेकडील जाफरवाला शहरातील एक वॉच टॉवरमधून भारतीय वायुसेनेला खूप मोठं नुकसान पोहोचवलं जात होतं. अशातच हा टॉवर नष्ट करण्यासाठी जबाबदारी फ्लाईट लेफ्टनंट दिलीप पारुलकरला देण्यात आली होती. जाफरवाल्याच्या वर उडत असताना एका अँटी एअरक्राफ्ट गनचा गोळा त्यांच्या जेटला आदळतो. आता पारुलकरकडे फक्त एकच मार्ग होता, पॅराशूट उघडून कोणत्याही क्षणी जमिनीवरती परत येणं. पण जिथे ते उतरले ती शत्रूची जमीन होती. तिथल्या लोकांनी त्यांना मारहाण केली आणि अशातच ते बेशुद्ध पडले. जेव्हा पारुलकरला शुद्ध आले तेव्हा ते रावळपिंडीमधील पाकिस्तानी वायुसेनेच्या बेस कॅम्पमध्ये एका अंधाऱ्या कोठडीत बंद होते. समोर बसलेल्या पाकिस्तानी अधिकाऱ्याने पारुलकरला शुद्ध येताच एक कागद त्यांच्या दिशेने देत म्हणाले, आदमपूर एअरफील्डचा नकाशा बनवून दे. पण दिलीप पारुलकरने त्याला दिशाभूल करण्यासाठी आदमपूर एअरफील्डऐवजी मुंबईच्या सांताक्रूज विमानतळाचा नकाशा बनवला. पाकिस्तानी अधिकाऱ्याला वाटलं की आता त्याचं उद्दिष्ट पूर्ण झालं आहे. पण दहा ते पंधरा मिनिटांनंतर तो अधिकारी पुन्हा आला आणि दिलीप पारुलकरवर रागाने बरसला. त्याने ओरडत पारुलकरला म्हटलं, मला वाटतं का आम्ही मूर्ख आहोत? आज रात्रभर त्या कोपऱ्यात उभे राहा, आज तुम्हाला अन्न नाही, पाणी नाही, काहीही मिळणार नाही. मग त्याने तिथे असलेल्या गार्डला सांगितलं की जर हा हल्ला तर लगेच त्याला गोळी मारून टाक. खूप वेळ पारुलकर एकाच जागी उभे राहिले. वेदनेमुळे त्यांच्या पायाला कंप आला होता. पारुलकरचं दुःख पाहून त्या पाकिस्तानी गार्डचं मन द्रवलंय आणि तो म्हणाला, साहेब तुम्ही बसून घ्या, जर कोणीतरी आलं तर मी खोकून तुम्हाला इशारा देईन, मग तुम्ही परत उभे राहा. त्या युद्ध कैदी कॅम्पमध्ये फक्त कॅम्पचा इन्चार्ज उस्मान हमीद एक असा पाकिस्तानी अधिकारी होता जो भारतीय पायलटांशी आदराने वागत होता. त्याने भारतीय युद्ध कैद्यांना गाणे ऐकण्यासाठी एक कॅसेट प्लेअर आणि सोबतच दिलीप पारुलकरच्या विनंतीवर त्यांना एक नकाशा संग्रह पण दिला होता, जो पुढे जाऊन तिन्ही भारतीय पायलटांना पळून जाण्याच्या योजनेत खूप उपयोगी ठरला. इथे पारुलकर आणि त्यांच्या साथीदारांना कळलं की भारताने युद्ध जिंकलं आहे. या बातमीमुळे सैनिकांमध्ये आनंदाची लाट पसरली. पण काही महिन्यांनी त्यांना वाटू लागलं की युद्ध जिंकल्यानंतरही भारत सरकार आपल्या सैनिकांना सोडवण्यासाठी काहीही करत नाही आहे. अशातच दिलीप पारुलकर यांनी आपल्या साथीदारांना पळून जाण्याच्या योजनेबद्दल विचारलं आणि यावेळी त्यांना दोन लोकांची साथ मिळाली. Flight lieutenant M S Grewal आणि फ्लाइंग ऑफिसर हरीश सिंहजी हे दोघे पारुलकर सोबत पळून जाण्यासाठी तयार झाले. तिघांनी सर्वात आधी उस्मान हमीदने दिलेल्या नकाशा संग्रहातून परिसराचा नकाशा तयार केला. त्यांना कळालं की तुरुंगातून ग्रँड ट्रंक रोड जातो. सेल नंबर चार मोठी होती म्हणून त्यांच्यासोबत आणखी एक हिंदुस्थानी पायलट विद्याधर शंकर छाटे यांनाही शिफ्ट केलं गेलं. छाटे या पळून जाण्याच्या मिशनमध्ये सामील नव्हते, पण तरीही त्यांनी आपल्या साथीदारांना शक्य तेवढी होईल मदत केली. सेल नंबर चारच्या अठरा इंच जाड भिंतीत एक मोठं छिद्र करण्याचं होतं, ज्यातून बाहेर पडता येईल. पण हे काम सोपं नव्हतं. त्यांच्याकडे ना कोणतं हत्यार होतं ना कोणतीही मोठी मदत. यासाठी त्यांनी आपली हुशारी वापरली. पारुलकर आणि त्याच्या साथीदारांनी काही दिवसापर्यंत आपली दाढी वाढू दिली आणि मग कॅम्प इन्चार्जकडून दाढी कापण्याच्या बहाण्याने एक कात्री मागितली. या कात्रीच्या आणि एका चोरीच्या स्क्रूड्रायव्हरच्या मदतीने त्यांनी भिंतीच्या एका कोपऱ्यात छिद्र करायला सुरुवात केली. याच वेळी रेडिओ ट्रान्झिस्टरचा आवाज वाढवला जात होता, जेणेकरून भिंत खरवडण्याचा आवाज दाबला जाईल. भिंतीतील हे छिद्र लपवण्यासाठी तिथे पलंग लावला गेला, जेणेकरून छिद्र पलंगाखाली लपून जाईल. खरवडलेला मसाला आणि प्लास्टर रेड क्रॉसच्या रिकामी डब्यात भरून लपवून ठेवला गेला. त्यांना योग्य दिशा जाणून घेण्यासाठी होका यंत्राची गरज होती, म्हणून त्यांनी जुगाड करून ट्रान्झिस्टरच्या बॅटरीने कपडे शिवण्याच्या सुईला मॅग्नेटाईज केलं आणि मग त्या सुया खूप हुशारीने एका पेनाच्या पोकळ भागात लपून ठेवल्या. या पायलटांच्या कौशल्याचीच ही कमाल होती. अनेक दिवसापर्यंत काम कोणत्याही अडथळ्याशिवाय चालत राहिलं. पण एका रात्री जेव्हा एम एस ग्रेवाल पलंगाखाली भिंत खरवडण्यात लागले होते, तेव्हा अचानक एक गार्ड सेलच्या दरवाजावर उभा राहून आत डोकावू लागला. त्याने बघितलं होतं की सेलमध्ये चार ऐवजी फक्त तीन लोक आहेत. त्याने आवाज दिला, पण पलंगावर असलेले तिन्ही पायलट झोपण्याचं नाटक करू लागले आणि ग्रेवालने सावध होऊन तेव्हाच पलंगाखाली काम थांबवलं. गार्डला काहीतरी गडबड वाटू लागली आणि तो सरळ ग्रा गार्ड रूमच्या दिशेने धावला. काही सेकंदानंतर तो धावत आपल्यासोबत सळ्यांची चावी आणि इन्चार्ज गार्डला घेऊन आला. इन्चार्ज गार्डने कुलूप उघडून जेव्हा आत टॉर्च मारली तेव्हा पलंगावर चारही पायलट उपस्थित होते. गार्डच्या चावी घेण्यास जाण्यापासून ते परत येण्यादरम्यानच ग्रेवाल खूप वेगाने पलंगाखालून बाहेर येऊन वर आले होते आणि इतरांसोबत झोपण्याचं नाटक करू लागले होते. चौघांना सेलमध्ये बघून इन्चार्ज गार्डने पहारा देणाऱ्या गार्डला ओरडलं आणि अशा प्रकारे ते लोक पकडले जाण्यापासून थोडक्यात वाचले होते. अनेक आठवड्यांच्या अथक परिश्रमानंतर अठरा इंच जाड भिंत तोडण्याच्या प्रयत्नात ते तिघे बऱ्याच विटा काढू शकले होते. पण हे छिद्र बाहेर पडण्यासाठी पुरेसं नव्हतं आणि जोपर्यंत बाहेर पडण्यासारखं छिद्र होत नाही तोपर्यंत ते लपवणंही आवश्यक होतं. म्हणून दिलीप पारुलकरने एक कपडा त्या छिद्रात कोंबला, जेणेकरून आतला भाग दिसू नये. पुढच्या रात्री जेव्हा पारुलकर पुन्हा कामाला लागले आणि त्यांनी सर्व विटा हटवून मागचा प्लास्टर खरवडण्याला सुरुवात केली, तेव्हा अचानक कोणीतरी बाहेरून त्या लहान छिद्रात घातलेला तो कपडा खेचला. पारुलकरचा श्वास थांबला. ते लगेचच पलंगाखालून बाहेर आले आणि आपल्या साथीदारांना सांगितलं की कोणीतरी बाहेरून कपडा खेचला आहे.
आता चौघांची अवस्था खूप खराब झाली होती. त्यांना भीती वाटत होती की त्यांची योजना आता चौपट झाली आहे. कोणत्याही क्षणी पाकिस्तानी अधिकारी त्यांच्या सेलमध्ये येतील. पण जेव्हा खूप वेळापर्यंत कोणी आलं नाही तेव्हा पारुलकर पुन्हा पलंगाखाली भिंतीच्या छिद्राजवळ गेले. त्यांनी पाहिलं की समोर बाहेरच्या बाजूला एक मांजर उभी आहे, जिच्या तोंडात तो कपडा होता. हे बघून त्यांच्या जीवात जीव आला होता की कपडा एखाद्या सैनिकाने नाही तर मांजरीने खेचला होता. अनेक महिन्यांच्या मेहनतीनंतर तिघांच्या पळून जाण्याची सर्व व्यवस्था झाली होती. भिंतीतून बाहेर पडण्यासाठी एक मोठं छिद्र केलं गेलं होतं. आता फक्त योग्य क्षणाची वाट बघायची होती आणि हा योग्य क्षण तेरा ऑगस्ट एकोणीसशे बहात्तरच्या रात्री येतो. मध्यरात्री flight lieutenant Dilip Parulkar, flying officer Harish Singh आणि flight lieutenant M S Grewal यांनी पठाणी सूट घातले, आपली सुटकेसची किट उचलली, आपल्या चौथ्या साथीदार विद्याधर शंकर छाटी यांना गळाभेट घेऊन निरोप घेतला आणि एक एक करून तिघे भिंतीच्या छिद्रातून रेंगत बाहेर आले. एका क्षणाच्या संकोचानंतर त्यांनी जोरदार पावसात भिंत ओलांडली. जसे त्यांचे पाय तुरुंगाच्या बाहेर जमिनीवर पडले, हरीश सिंगच्या तोंडातून उत्साहात शब्द बाहेर पडले, स्वतंत्र. भिजत ते जलद पावलांनी चालत बस स्टेशनवरती पोहोचले होते. तिथून त्यांनी पेशावरसाठी बस पकडली आणि सकाळी सुमारे सहा वाजेपर्यंत ते पेशावरला पोहोचले. पेशावरहून त्यांनी जमरूद रोडवर जाण्यासाठी तांगा घेतला होता. तांग्यातून उतरल्यानंतर ते काही दूर चालले आणि मग त्यांना रस्त्यात एक स्थानिक बस मिळाली. यानंतर त्यांनी आपल्या नकाशात पाहिलं की तोरखम सीमेजवळ एक लंडीखाना रेल्वे स्टेशन आहे. त्यांना लंडीखान्यातून अफगाणिस्तानला जाणं सुरक्षित वाटलं, म्हणून ते तिघे एका चहाच्या दुकानावर पोहोचले आणि तिथे काम करणाऱ्याला विचारू लागले की लंडीखाना इथून किती दूर आहे. तेव्हा अचानक एक माणूस तिथे आला. त्याने तिघांवरती सरळ प्रश्न टाकला, कोण आहात तुम्ही, कुठून येत आहात आणि कुठे जात आहात? पारुलकरने पुढे येऊन उत्तर दिलं, आम्ही पाकिस्तान एअरफोर्सचे अधिकारी आहोत, सुट्ट्यांवरती आलो आहोत आणि आम्ही लंडीखाना फिरायला चाललो आहोत. दुर्दैवाने तो माणूस तहसीलदाराचा कारकून होता. हे उत्तर ऐकून त्याला त्या तिघांवरती आणखीनच संशय आला. त्याने स्थानिक लोकांच्या मदतीने तिघांना घेऊन तिथल्या तहसीलदाराच्या हवाले केलं. अशा परिस्थितीत दिलीप पारुलकरने स्वतःचा बचाव करण्यासाठी खूप चलाकीने काम घेतलं. तो म्हणाला की आम्ही पाकिस्तान एअरफोर्सचे एअरमॅन आहोत, आम्ही या देशासाठी आपलं रक्त आणि घाम गाळला आहे आणि तुम्ही आम्हालाच अपमानित करत आहात. जर तुम्हाला आमच्यावर विश्वास नसेल तर आत्ताच्या आत्ता माझी गोष्ट पाकिस्तानच्या एअरफोर्सचे ई डी सी उस्मान हमीद यांच्याशी करून द्या. हे तेच उस्मान होते जे रावळपिंडी तुरुंगाचे इन्चार्ज होते आणि ते भारतीय सैनिकांशी चांगले वागत होते. उस्मानचं नाव ऐकून तहसीलदारांनी लगेच त्यांना फोन केला आणि दिलीप पारुलकरचं बोलणं करून दिलं. पण फोनच्या दुसऱ्या बाजूला असलेल्या उस्मान हमीद यांना कळालं की ते तिघे कॅम्पमधून पळून गेले आणि लंडी कोतला पोहोचले आहेत. यानंतर उस्मान हमीदने त्यांनी तहसीलदाराशी बोलून सांगितलं की हे आमचेच लोक आहेत, त्यांना कोणताही त्रास देऊ नका. तिकडे अकरा वाजता रावळपिंडी वॉर कॅम्पमध्ये एकच गोंधळ उडाला होता. सेल नंबर चारमधील मोठं प्लॅन पाकिस्तानी रक्षकांना त्यांच्या गालावर मारलेल्या थप्पडीसारखं वाटत होतं. तुरुंगातून पळून गेलेल्या तिन्ही भारतीय सैनिकांना परत रावळपिंडीला आणण्यात आलं होतं. तिथे त्यांना जीवे मारण्याचा प्लॅन चालू होता. पण ही बातमी सगळीकडे पसरली होती, त्यामुळे पाकिस्तानी सैनिकांना असं वाटू लागलं की यांना जर मारलं तर आम्ही गोत्यात येऊ शकतो, म्हणून त्यांनी त्यांना सोडून दिलं. डिसेंबर एकोणीसशे बहात्तरमध्ये पाकिस्तानचे राष्ट्रपती जुल्फिकार अली भुट्टो यांनी सर्व भारतीय युद्धबंदींच्या सुटकेची घोषणा केली.
सुटका झाल्यानंतर काही महिन्यांनी फ्लाईट लेफ्टनंट दिलीप पारुलकर यांनी वायुसेना प्रमुख पी सी लाल यांना भेट म्हणून एक फाउंटन पेन दिलं होतं. पी सी लाल यांनी फाउंटन पेनचं झाकण उघडलं तेव्हा पाहिलं की ते एक कंपास होतं. ते हेच कंपास होतं जे पारुलकर आणि त्यांच्या साथीदारांनी जेलमध्ये बनवलं होतं. भारतात परतल्यानंतर पाच महिन्यांनीच दिलीप पारुलकरच्या आईवडिलांनी त्यांचं लग्न लावून दिलं. लग्नामध्ये पारुलकर यांना पाकिस्तानी तुरुंगात त्यांच्यासोबत राहिलेल्या स्क्वॅड्रन लीडर अर्जुन विठ्ठल कामत यांचा एक त्यांना टेलिग्राम मिळाला, ज्यात असा मेसेज होता की लग्नाच्या या गोड कैदेतून आता तुमची कधीही सुटका नाही.